नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वादग्रस्त वक्तव्य करणारा मंत्री म्हणून माणिकराव कोकाटे यांनी चांगलीच ख्याती मिळवली आहे. मला ओसाडगावची पाटीलकी दिली, शेतकरी कर्ज काढतात आणि दुसरीकडेच खर्च करतात वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. मध्ये बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबद्दल वक्तव्य करताना अशीच त्यांची जीभ घसरलेली होती. म्हणजे एकूणच काय, सत्तेचा माज या लोकांच्या डोक्यात इतका घुसलाय की यांना आता आपण कोणाच्या जीवावरती निवडून आलोय आणि कोणाच्या सेवा करण्यासाठी निवडून आलोय याचं भानच उरलेलं नाहीये. परंतु हे सगळं सोडा, आता सत्तेतल्या लोकांनी बॉक्सिंगचे वेगळे क्लास केलेले दिसत आहेत. म्हणजे अख्खा भारत आणि सगळे लोक चॅट जीपीटीच्या मागे लागले, परंतु सत्तेतले लोक मात्र बॉक्सिंगच्या क्लासेसला जायला लागले की काय असा प्रश्न पडतोय. कारण रोज उठल्या पडल्या कोणीतरी कोणाला मारतंय, मारणारे सत्ताधारीकडचे आहेत आणि मार खाणारे दुसरे कोणीतरी, असंच एकूण महाराष्ट्राचं चित्र आहे. परंतु यावेळेस मात्र ज्या व्यक्तीने मारहाण केली त्याला पक्ष सोडावा लागलेला आहे, पक्षाचा राजीनामा त्याला द्यायला, पदाचा राजीनामा त्याला द्यायला भाग पाडलेला आहे. परंतु हे प्रकरण नेमकं काय घडलंय, दादा किती शिस्तप्रिय आहेत हे त्यांनी त्यांच्या या वागणुकीतून दाखवून दिलंय. फक्त त्यांची ही शिस्त गरीब कार्यकर्त्यांच्या बाबतीत आहे, मंत्र्यांच्या बाबतीत नाही, हेही दादांनी आता दाखवून दिलेलं आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, वेगवेगळे पक्ष बदलणारा व्यक्ती म्हणजे माणिकराव कोकाटे आणि या माणिकराव कोकाटेंना अनाहूतपणे यावेळेस मंत्रिपदाची लॉटरी लागली. कदाचित इतके दिवस हे मंत्रिपदापासून दूर का होते हे आत्ता जनतेला आणि सगळ्या राजकीय नेत्यांना अजितदादांनाही आता कळत असेल. पण आता झाली चूक करणार काय असंच प्रकारचं आता सध्या अजितदादाला वाटत असणार आहे. अर्थात देवेंद्र फडणवीसांनी फार कमी मंत्रिपद यांच्या ताब्यात दिली, त्यातलं अर्थमंत्रीपद दादांना स्वतःला पाहिजे होतं, परमनंट ते मंत्रिपद त्यांच्याकडे असतं ते सत्तेत असले तर, आणि मग उरलेले जे काही छोटपोट मंत्रिपद भेटली ती आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी दिलेली आहेत. परंतु आता दादांना नक्कीच पश्चाताप होत असणार आहे की या माणिकराव कोकाटेला मी मंत्री का केलं. त्याचं कारणही तसंच आहे. माणिकराव कोकाटे हे शेतकरी कृषी मंत्री आहेत असं म्हणतात, परंतु या माणिकराव कोकाटेंना बिलकुल शेतकऱ्यांबद्दल आस्था, प्रेम, काळजी असं काहीही नाही आणि त्यामुळेच ते वारंवार शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करत असतात. आता नवीन प्रकार यांचा असा समोर आला, ज्या विधानसभेमध्ये आपण या मंत्र्यांना पाठवतो, म्हणजे संजय गायकवाडांना खरं तर माणिकराव कोकाटेंचा पत्ता दिला पाहिजे आपण, कारण संजय गायकवाड सर्व्हिस न देणाऱ्याला कशा ठोकतात हे अवघ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. अर्थात माणिकराव कोकाटेंना आपण सर्व्हिस द्यायला तिथे पाठवलेलं आहे, दादांनी त्यांना सर्व्हिस देण्यासाठी मंत्रिपदही दिलेलं आहे आणि ते काही काम त्यांचं नीट करत नाही, त्याच्यामुळे संजय गायकवाड साहेबांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी माणिकराव कोकाटेंचा जसं त्या कॅन्टीन चालकाचा बंदोबस्त केला तसा करावा. आता हे माणिकराव कोकाटे ज्या विधानसभेमध्ये कायदेमंडळ आपण ज्याला म्हणतो, जिथे कायदे बनवल्या जातात, जिथे जनतेच्या प्रश्नांवरती चर्चा केल्या जाते, जिथे जनतेचे प्रश्न मांडल्या जातात, अशा ठिकाणी माणिकराव कोकाटे रम्मी गेम खेळत होते. अर्थात महाराष्ट्रातील कित्येक तरुणांना, कित्येक पिढीतील वेगवेगळ्या लोकांना या ऑनलाईन रमी गेमनी देशोधडीला लावल्याच्या बातम्या आपण ऐकत असतो, पण प्रत्येक गावामध्ये असे उदाहरण आहे ज्यांनी लाखोंचे कर्ज करून ठेवले आहेत, काहींना आत्महत्या कराव्या लागल्या, काहींच्या जमिनी विकल्या गेल्या, काहींची घरदारं विकल्या गेली, राख रांगोळी झाली संसाराची या ऑनलाईन रमी गेममुळे. आणि अर्थात त्याच्यावरती सरकारने बंदी आणायला पाहिजे, पण आश्चर्य बघा काय की विधानसभेमध्ये बसून त्याच सरकारचे मंत्री ऑनलाईन रमी खेळतायत. आता अर्थात नंतर त्यांनी स्पष्टीकरण दिलं, मी खेळत नव्हतो, पण त्या व्हिडिओमध्ये हे स्पष्ट दिसतंय, मी स्किप करत होतो वगैरे वगैरे वगैरे. एकदा सांगितलं की मी स्किप करत होतो, एकदा म्हणे कोणतरी तो गेम माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड केला. अर्थात एखादा साधा नगरसेवक त्याचा मोबाईल देणार नाही कोणाच्या हातात, कारण यांचे लफडेच एवढे पांगून गेलेले आहेत सध्या. आणि हा आमदार व्यक्ती, मंत्री असलेला व्यक्ती याच्या मोबाईलमध्ये त्रयस्थ व्यक्ती मोबाईल गेम खेळत असेल, मला तर आश्चर्य वाटतं. एक वेळ एकनाथ शिंदे साहेबांनी जर म्हटलं की बाबा माझ्या मोबाईलमध्ये लहान मुलांचे गेम आहे, तर आपण ऐकू शकतो, कारण त्यांचं तेवढं त्यांच्या नातवंडावरचं प्रेम मागील काही दिवसात आपल्याला दिसून आलेलं आहे. पण माणिकराव कोकाटेंचं असं काहीही नाही. म्हणजे अर्थात ते मोबाईलवरती गेम खेळत होते, त्यांनी गेम खेळावा की नाही खेळावा याबद्दल चर्चा करणे एवढे आपण मोठे नाही, परंतु विधानसभेमध्ये जिथं आम्ही तुम्हाला निवडून दिलंय काम करण्यासाठी, तिथं तुम्ही मोबाईल गेम खेळावा. बरं, मोबाईल गेम खेळल्यानंतरही निर्लज्जपणाची काही हद असते. ह्या माणूस दादांत खोटं स्पष्टीकरण देण्याच्या भानगडीत पडला आणि सरकार त्यांना वाचवण्याच्या भानगडीत पडलं. आणि अर्थात याचे पडसाद काय उमटले, तर छावा संघटनेचे जे विजय घाटगे पाटील होते, यांनी तटकरे साहेबांसमोर, सुनील तटकरे साहेबांसमोर पत्ते फेकले. आता याच्यामध्ये काहीही वेगळं नाही. सुनील तटकरे अजित पवार राष्ट्रवादी गटाचे प्रदेशाध्यक्ष आहे, त्या अर्थाने ते जबाबदार आहे, त्यांचे मंत्री काय करतात याचं उत्तर देण्यासाठी. त्यामुळे त्यांच्यासमोर पत्ते फेकून मग मला राग आला असं जर त्यांचा एखादा कार्यकर्ता आणि तटकरे साहेब जर म्हणत असतील तर ते चूक आहे. जर तुम्हाला इतकाच राग येतो तर तुमच्या घरी जाऊन शेती करा. तुम्हाला कोणी सांगितलं लोकांच्या समोर या, निवडणुका जिंका? आम्ही तुम्हाला बळजबरी केलेली नव्हती की या बाबांनो आमच्या बोकांडी बसा, आम्ही काही बळजबरी केलेली नव्हती. तुम्ही स्वतः आलेत, मतं मागितलेत, आम्ही तुमची सेवा करू, आम्ही जनतेची सेवा करू असे आम्हाला वचनं दिले आणि म्हणून लोकांनी निवडून दिलं. आणि मग त्यामुळे जर लोकांचा रोष जर तुमच्यावरती व्यक्त होत असेल तर त्याबद्दल वाईट वाटण्याचं कारण काय, हा माझा पहिला प्रश्न आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट, हे सगळं जेव्हा त्यांनी केलं त्यावेळेला सगळे मोबाईल चालू होते, व्हिडिओ चालू होते, विजय घाटगे काय बोलत होते हे सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. एकही आक्षेपार्ह वक्तव्य विजय घाटगे यांनी केलेलं नाही हे त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट होत आहे. त्याच्यामुळे त्यांना मारहाण करणारा सूरज चव्हाण जो स्वतःला नेता म्हणवतो त्यांनी हे चूकच केलेलं आहे. परंतु हे सगळं झाल्यानंतर मात्र अजितदादांची शिस्त आपल्याला बघायला भेटली. काय शिस्त बघायला भेटली बरं? अजितदादांनी तात्काळ सूरज चव्हाणला बोलवून घेतलं आणि त्याला राजीनामा द्यायला सांगितला. परंतु माझा दादांना प्रश्न आहे, दादा, सूरज चव्हाण तुमचा एक पदाधिकारी आहे, तुमचा एक कार्यकर्ता आहे आणि पक्षासाठी झटताना त्याच्याकडून चुकीने घडलेलं हे कृत्य आहे. कदाचित तुम्ही हा मेसेज देतायत का, म्हणजे माणिकराव कोकाटेवरती कुठलीही कारवाई नाही, माणिकराव कोकाटेबद्दल ब्र शब्द काढायला दादा तयार नाही आणि या सूरज चव्हाणवरती मात्र लगेच कारवाई. मग दादा हे सांगतायत का की पत्ते खेळा पण मारहाण करू नका? हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, याच्यामध्ये मारहाण करणं चुकीचं आहे. आपण यशवंतराव चव्हाणांनी घालून दिलेल्या नियमानुसार हा महाराष्ट्र चालवतोय. मग यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नियमांमध्ये विधानसभेमध्ये पत्ते खेळणं होतं का, हे तरी आता दादांनी स्पष्ट करावं. एकूणच काय जे घडलंय ते अत्यंत चुकीचं आहे आणि यातून एकच मेसेज गेलेला आहे की मंत्रीपद मोठमोठाली मासे यांना आम्ही धक्का लावणार नाही, त्यांनी काहीही केलं तरी चालेल, परंतु सामान्य कार्यकर्त्यांनी नियमात राहायचं, त्यांनी नियम तोडायचे नाही, अन्यथा त्यांना दादांची शिस्त सहन करावी लागेल. म्हणजे शिस्तीचे बडगे, बरोबर आहे की नाही? आणि नियम, कायदे, कानून हे सगळे गरीब कार्यकर्त्यांसाठी असतात, मोठ्या नेत्यांसाठी नाही, भंगार मंत्र्यांसाठी नाही, वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांसाठी नाही. हे मंत्री जेव्हा एक दुसऱ्यांवरती हात उचलतात त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी नाही, या गोष्टी फक्त आणि फक्त सामान्य कुटुंबातून आलेल्या कार्यकर्त्यांसाठी आहे. अशा प्रकारचं वर्तन सध्या तरी महाराष्ट्रात दिसतंय. त्यामुळे आमची या व्हिडिओच्या माध्यमातून हात जोडून विनंती आहे सगळ्याच राजकीय पक्षांना की आपण सत्तेत जरी बसलेले असाल तरी सत्तेमध्ये तुम्ही जनतेची सेवा करण्यासाठी बसलेले आहे, जनतेच्या बोकांडी बसण्यासाठी तुम्हाला तिथे पाठवलेलं नाही. खुद्द देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत हे मान्य केलं की लोक म्हणतायत की हे आमदार माजलेत, तर अर्थात जनतेची ही भावना झाली आहे या सगळ्या गोष्टींमधून. त्यामुळे सगळ्या राजकीय पक्षांना पुनश्च एकदा विनंती आहे की हे सगळे बोकाळलेले जे काही तुमचे डॅश डॅश आहेत यांना सांभाळा, यांच्या डोक्यामध्ये सत्ता जाऊ देऊ नका, कारण सामान्य माणूस जर पेटून उठला तर पुन्हा तुम्हाला कधीही सत्तेचा गुलाल लावायला भेटणार नाही.
हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण जर वाटला असेल तर हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.